केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन या नवीन मोटर वाहन कायद्याला देशभरात मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. या कायद्यानुसार अपघातात जबाबदार टँकर चालक व ट्रक चालकास 10 वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. वाहन चालकांनी या कायद्याला रद्द करण्याची मागणी केली आहे. या कायद्याला ट्रक चालक आक्रमक झाले असून राज्यभरात 1 जानेवारीपासून ठिकठिकाणी ट्रक चालक व टँकर चालक रस्त्यावर उतरून आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. कुठे चक्का जाम केला जात आहे तर कुठे टायर पेटवले जात आहेत, तर काही ठिकाणी आंदोलनास हिंसक वळण आले होते. त्यामुळे अनेक महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
7 लाख रुपये आणि 10 वर्षाची सजा हा एका आणि अजामीनपत्र हा एकाही ड्रायव्हरला मान्य नाहीये. आम्ही आमच्या गाड्या उभ्या करून दुसरे कामधंदा करू, कारण की 7 लाख रुपये भरायला आणि 10 वर्ष सजा कापायला आम्ही तयार नाहीये. आम्हाला 7-8 हजार रुपये पगार आहे आणि त्याच्यात 10,000 रुपये, 10 लाख रुपये दंड भरायचा आणि 10 वर्षाची सजा भरायची, हे आम्हाला ड्रायव्हरांना मान्य नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्या परीने आम्ही काही काम करू आणि या निर्णयाचा निषेध करतोय.
काही काम करू,
सरकारने कोविड युद्धामध्ये डॉक्टर लोकांना यांना त्यांना सन्मान दिला, ड्रायव्हर लोकांना एकालाही सन्मान दिला नाही. अत्यावश्यक सेवेमध्ये आम्ही सर्वसामान्य जनतेला सर्व सुविधा पुरवल्या आणि आम्हाला ड्रायव्हर लोकांवर जर एवढा अन्याय होत असेल तर आम्हाला ते ड्रायव्हिंग नाही केलेली बरी ना. त्यापेक्षा आम्ही घरी राहू, दुसरे कामधंदा बघू, शेती करू, बिगारी काम करू, हॉटेलमध्ये जाऊ. त्याच्यामुळं आम्हाला हा कायदा लागू मान्य करणार नाही आम्ही. हा कायदा सरकारला मागे घ्यावा लागेल, तेव्हा आम्ही गाडीवर येऊ, अन्यथा आम्ही गाड्या सोडून आता घरी जाणार आहे.
BPCL, HPCL आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी 3 दिवसीय संप पुकारल्यामुळे अनेक पेट्रोल पंपाचे इंधन संपले असून पंपांवर शुकशुकाट दिसत आहे. तर काही पेट्रोल पंपावर रात्री उशिरापर्यंत मोठमोठ्या रांगा लागल्याचं पाहावयास मिळालं आहे. या ट्रक चालक व पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या चालकांनी 3 दिवसांचा संप पुकारल्याने गॅस सिलेंडर व पेट्रोल डिझेल यांचा तुटवडा भासू लागल्याने सामान्य जीवनमान विस्कळीत झाले असून पेट्रोल डिझेल पुरवठा करणारे टँकरसोबत पोलीस बंदोबस्त देऊन इंधन साठा पुरवठा करण्यात येणार असून राज्यात इंधनाचा तुटवडा भासू देणार नाही असे शासनामार्फत आश्वासन दिले जात आहे. तर या आंदोलनावर काय तोडगा निघतो याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे. Prashna Chinha Newsसाठी जिल्हा चीफ ब्युरो संजय मोहिते, शहादा.